आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी अंबरनाथमध्ये भरदाव रिक्षा इलेक्ट्रिक पोलला धडकून झालेल्या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाला होता या रिक्षाचालकाची आठवडाभर मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर संपली असून त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय मोहम्मद आरिफ सुलेखान शेख असं या रिक्षाचालकाचं नाव असून मागील शनिवारी मध्यरात्री त्याची रिक्षा कल्याण बदलापूर मार्गावर रस्त्यात असलेल्या इलेक्ट्रिकच्या पोलला धडकली होती या अपघातात शेख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांच्यावर उल्हासनगरच्या मॅक्स लाईफ हॉस्पिटलमध्ये आय यूमध्ये उपचार सुरू होते तिथे मृत्यूशी आठवडाभर सुरू असलेली त्यांची झुंज अखेर शुक्रवारी संपली यानंतर अंबरनाथच्या रिक्षाचालकांनी भर रस्त्यात असलेले हे इलेक्ट्रिकचे पोल काढण्यासाठी अंबरनाथ पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिले खांबांमुळे आजवर अनेकदा अपघात झाले असून अनेकांचे बळी गेले आहेत आणखी किती बळी गेल्यानंतर शासकीय यंत्रणांना जाग येणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे आमच्या पारंपारिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार आम्हाला आजच कॉल नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुथाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो